याचा की सर म्हणजे जे डिस्क्रिप्टिव्हच्या अँगलनं जर बघतो म्हटलं याला, कारण लिखाण डिस्क्रिप्टिव्ह म्हणा किंवा काही ओपिनियन लागेल ना, नाहीतर काय उचलली जीवन लावली टाळ्याला असं नाही. याचे सगळे पैलू आपण समजण्याचा काय करू, प्रयत्न आपण करू, बरोबर. मग पहिला प्रश्न येतो की सर हा कायदा चूक की बरोबर? जवळपास तुम्ही सगळे जे लोक बघत आहे माझे ethics चे विद्यार्थी राहिलेले आहे आणि त्यामध्ये आपण कांट शिकलो, बरोबर नाही का? कांटचा स्वतंत्र परिचय करून देण्याची गरज नाही, एका वाक्यात त्याचा परिचय होऊ शकतो की त्या शतकामधला तो सर्वात मोठा फिलॉसॉफर आहे, बरोबर. जेवढा तो वक्तशीर व्यक्ती तेवढा तो मध्यम मार्गी. त्याचं म्हणणं काय आहे कांटचं, जर एखाद्या कृतीचा हेतू जर तुमचा प्रामाणिक असेल, जर काय असेल, प्रामाणिक असेल, तर त्याचे परिणाम ऑटोमॅटिक नैतिक आणि सकारात्मक ठरतात. हे वाक्य मी आणून टाकलेलं आहे. जर कृतीचा हेतू कर्तव्यनिष्ठ आणि योग्य असेल तर तिचे परिणाम आपोआप नैतिक व सकारात्मक ठरतात. ओके, ethics च्या भाषेमध्ये जर बोलतो म्हटलं ती तर कांट कोणाला महत्व देत आहे, साध्याला की साधनाला? कांट कोणाला महत्व देत आहे? आपण शिकलोय बेसिक ethics च्या लेक्चरमध्ये की गांधीजींचं फिलॉसॉफी थोडी वेगळी आहे आणि बाकीच्यांची फिलॉसॉफी वेगळी आहे. इथं कांट कोणाला महत्व देत आहे, साध्याला की साधनाला? कशाला कशाला देत आहे रे, बरोबर? साध्याला की साधनाला? इथं तो इन्स्ट्रुमेंटला महत्व देत आहे की तुमचा हेतू, आधीची कृती ही बरोबर ठेवा, हे आपण नंतर बघू. गांधीजी पण तेच म्हणतात ना की तुमचं त्याला काय म्हणतात की साधन बरोबर असेल तर परिणाम ऑटोमॅटिक नैतिक ठरतात, बरोबर नाही का? या तऱ्हेनं ही इंग्रजी माध्यमात if the intention behind an action is dutiful and right, त्याला काय म्हणतो, the naturally turn out to be the moral and काय पॉझिटिव्ह. या कायद्याचा उद्देश, 130व्या घटना दुरुस्तीचा उद्देश हा एकदम प्रामाणिक आहे, पण जर त्याची कृती सुद्धा जर प्रामाणिक ठरली तर 100% राजकारणामध्ये नैतिकता, राजकारणामध्ये अकाउंटेबिलिटी सुनिश्चित करण्याच्या दृष्टीनं हा कायदा परिणामकारक ठरू शकतो. कारण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरला जर अटक झाली, 24 तासाच्या आतमध्ये जर त्याला जमानत मिळाली नाही तर तो निलंबित होतो. मग शेवटी मला सांगा, प्रशासकीय अधिकाऱ्यापेक्षा राजकारणावर तर मोठी जबाबदारी आहे, त्यामुळे 100% मला सांगा तो अकाउंटेबल असलाच पाहिजे.
मी अगेन ethics चा संदर्भ देऊन राहिलो तुम्हाला. ethics विषय शिकल्यानंतर किंवा शिकवल्यानंतर व्यक्ती काही इथिकल बनत नाही, पण त्याची इथिकल बनण्याची इंटेन्सिटी ही वाढते, अनइथिकल बनण्याची इंटेन्सिटी कमी होते. कमीत कमी मला सांगा, या कायद्यामुळे राजकारणी 10 वेळा विचार तर करेल ना, अरे बाबा नको, लागली ईडी तर टाकल दिल आपला आतमध्ये टाकून, झाली इंटेन्सिटी कमी. नैतिकतेला किंवा स्वभावाला कायदा हा औषध नाही आहे, पण तो परिणाम कमी करतो, तो इंटेन्सिटी कमी करतो. त्यामुळे या दृष्टीनं जर बघितलं, विषय तोच आहे ना, तर बघितलं तर 130वी घटना दुरुस्ती ही सकारात्मक पाऊल मानण्यात येते. पण दुसऱ्या बाजूनं जर बघितलं, कृतीच्या दृष्टीनं भारतामध्ये संघराज्य प्रणाली आहे. जर एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर जास्त फडफड करत असेल तर जाणीवपूर्वक त्याला अशा कायद्यानं अटक करायची की ज्याच्यामध्ये जमानत घेणं हे जरा अवघड आहे. विशेष करून UAPA Act, Unlawful Activity Prevention Act, ED संदर्भातले कायदे किंवा अजय अनेक डिटेन्शन ऍक्ट सारखे कायदे, यानुसार जर अटक केली तर मला सांगा 100% त्यामध्ये जमानत मिळणं हे फिजिबल म्हणजे तेवढं फिजिबल नाही आहे ना. मग 100% राजकीय याचा गैरवापर होऊ शकतो. ठीक आहे, आज बीजेपी सत्तेवर आहे, ते गैरवापर करणार, तर उद्या काँग्रेस येईल, ते गैरवापर करणार. म्हणजे दुसरी बाजू याची ही सुद्धा आहे की या कायद्याचा गैरवापर सुद्धा होऊ शकतो. याच कारणामुळे विरोधक याला मोठ्या प्रमाणात विरोध करत आहेत, कारण असे अनेक कायदे आहे. आता जर म्हणजे काय त्याला काय म्हणतात की मी एक दोन केसेस अशा पण बघितलेल्या आहे की 1.5 एकराच्या जमिनीसाठी एक महाराष्ट्रातला मोठा राजकारणी आहे जो सध्या सत्तारूढ पक्षाचा आहे, त्याच्या अगेन्स्टमध्ये त्यांना काहीतरी लिहिलं म्हणून 1.5 एकर जमिनीचा काहीतरी वाद होता, तो अजून तो व्यक्ती लक्षात ठेवायचा जेलमध्ये आहे, त्याला बेलच नाही आहे. असा पण त्याला काय म्हणतात की दुरुपयोग होऊ शकतो या कायद्याचा. ही दुसरी पण बाजू आहे याची. त्यामुळे मॉरल ऑफ the story काय आहे की कायदा म्हणजे ही जर कृती तुम्ही करत असाल, याचा हेतू जर बरोबर असेल तर 100% सकारात्मक परिणाम हा दिसून येईल. परंतु यामध्ये काही लूपहोल्स आहे, या कायद्यामध्ये काही लूपहोल्स आहे. तुम्ही स्टँड घेत असताना तुमच्या विचाराचा हा तो घ्यायचा. ते लूपहोल्स काय की जर तुम्ही डेलिबरेटली राजकारण्यांना म्हणजे सीएम प्रधानमंत्र्यापासून तर खाली chief minister, council of minister राज्यापर्यंत साठी जर हा कायदा आणत असाल तर मग त्यासाठी फास्टॅग कोर्ट पण आणा ना. विषय कळले नाही का? त्याच्यावर आरोप सिद्ध होते की नाही होत आहे ते 30 दिवस त्याला जमानत भमानत करण्यापेक्षा 30 दिवसामध्ये त्याच्यावर ट्रायलच पूर्ण करा ना त्याची. दूध का दूध पाणी का पाणी. आणि जर तो दोषी आढळत असेल तर परमनंट पदावरून दूर करून टाका.
समजलं की इथपर्यंत? हा सर्वात मोठा लूपहोल्स आहे आणि त्याला मी वारंवार म्हणतो की समाजामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, तुम्ही किती कॅन्डल मार्च घेऊन गेले तो आपण शिवाय पोलिसांना देतो, प्रॉब्लेम इथं आहे ना बाबा ज्युडिशरीमध्ये. जेवढ्या केसेस मागच्या 4 वर्षाच्या आठवा, काय झालं पुढे त्यांचं, अजून धड चार्जशीट दाखल नाही. म्हणून जलद गतीनं न्यायदान होणं अत्यंत त्याला काय म्हणतात की गरजेचं आहे किंवा अत्यंत त्याला म्हणतात की काय आवश्यक आहे. ती या कायद्यामध्ये लूपहोल्स आहे, तर आणि तरच सकारात्मक या कायद्याचे परिणाम दिसून येईल. ठीक आहे, कायदा बघा as a administrative point of view कायद्याला चुकीचं ठरवणे म्हणजे तुम्हाला अजून प्रशासकीय सेवा समजली नाही असा त्याचा अर्थ होतो. पण लूपहोल्स त्यातले प्रकर्षानं समोर आणणे हे पण तुमची ड्युटी आहे ना. जसं याच्यामध्ये 30 दिवस कशाला बाबा, ओके, माझं म्हणणं काय आहे की 30 दिवसामध्ये जर त्याला जमानत झाली नाही तर एक काम करणं, 30 दिवसामध्ये ट्रायल कोर्ट स्थापन करून आपण येस ऑर नो माहीत पडेल काय तर, कळलं का? तर या दृष्टिकोनातून त्याला काय म्हणतात की हे होतं 130 घटना दुरुस्ती विधेयक. यामध्ये 3 विधेयक आणण्यात आलेले आहे. एक म्हणजे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट हे आताचं, आणि दुसरं UT साठी वेगळं आणि जम्मू अँड काश्मीरसाठी वेगळं, असे 3 आहे. हे 2 सामान्य विधेयक आहे बरं का पोरो, हे 2 सामान्य विधेयक आहे, कळलं का? आणि हाच फक्त कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल आहे. कोणता? हा पहिला, समजलं ना? तर या दृष्टिकोनातून हे 3 आहे. चला पटपट समजलं का? ओके, मला विचारा, तुम्ही मला प्रश्न पण विचारू शकता बरं का, जे लोक मला युट्यूबवर बघत आहे. ओके, हे आपण रिअल टाइम एक टेस्टिंग घेत आहोत या लेक्चरच्या माध्यमातून. ओके, मी जरी स्टुडिओमधनं तुम्हाला शिकवत असलो तरी मला 2 ऑफलाईन सेंटरमधनं मुलं मला बघत आहे इथं, त्यातल्या एक ऑफलाईन सेंटरचे मुलं मला दिसत आहे, कळलं का? चला, काही प्रश्न असतील तर विचारा, द्या बा त्यांना एका कोणाला असेल तर.